नवापूर तालुक्यातही अपक्ष एक्सप्रेस सुशीलकुमार पावरांना जोरदार पाठिंबा. काँग्रेस पक्ष आमदारांशी बिरसा फायटर्सची सदिच्छा भेट. नंदुरबार लोकसभा मतदारसंघात बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष अपक्ष उमेदवार सुशीलकुमार पावरा यांना नवापूर तालुक्यातील अनेक गावांचा जोरदार पाठिंबा मिळाला. शहादा, शिरपूर, धडगाव, अक्कलकुवा, साक्री तालुक्यानंतर नवापूर तालुक्यातील गावांचाही सुशीलकुमार पावरा यांना जबरदस्त पाठिंबा मिळालाय. काँग्रेस पक्षाचे नवापूर विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार शिरीषदादा नाईक यांची बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा व त्यांची 20 बिरसा फायटर्स पदाधिकाऱ्यांनी सदिच्छा भेट घेतली आहे. सुशीलकुमार पावरा यांना नंदुरबार लोकसभा निवडणूक जिंकण्यासाठी शुभेच्छा दिल्यात. नंदुरबार लोकसभा क्षेत्रातील पक्षांच्या एक दोन मोठ्या नेत्यांचा पाठिंबा मिळाल्यानंतर अपक्ष उमेदवार सुशीलकुमार पावरा हे 100% नंदुरबार लोकसभेची निवडणूक जिंकतील असे तर्कवितर्क लढवण्यात येतात. सुशीलकुमार पावरा यांना 58पेक्षा अधिक संघटनांनी जोरदार पाठिंबा दिलाय. विद्यार्थी व शिक्षक संघटनांनी पाठिंबा दिलाय. मराठा समाजाचाही पाठिंबा मिळालाय. सर, आमचे पोस्टल मतदान तुम्हालाच असे म्हणत सरकारी कर्मचाऱ्यांनी सुद्धा पाठिंबा दिलाय. आम्ही फक्त अपक्ष उमेदवार सुशीलकुमार पावरा यांनाच मतदान करणार असा ठाम निर्धार चुलवड ग्रामस्थांनी केलाय. साखर कारखाना कामगार व शेतकऱ्यांनीही पाठिंबा दिलाय. स्थलांतरित मजुरांनीही आम्ही सुशीलकुमार पावरा यांनाच मतदान करायला येणार असे म्हणत पाठिंबा दर्शवलाय. शहादा, शिरपूर, धडगाव, अक्कलकुवा, साक्रीनंतर नवापूर तालुक्यातील अनेक गावांचा अपक्ष उमेदवार सुशीलकुमार पावरा यांना जोरदार पाठिंबा मिळाला. त्यामुळे नंदुरबार लोकसभेची निवडणूक अपक्ष उमेदवार सुशीलकुमार पावरा हे 100% जिंकतील असा अंदाज व्यक्त करण्यात येतोय.